काय झाला? काय बांधायची हा राखी? कोणाक बांधायची हा? माका बांधतलय? कोण बांधतला? कशी बांधतलय दाखय माका. म्हणान बोलव गेलय तू? होय गो, तू माका राखी बांधाक बोलव घेऊन इलय. कशी बांधतलय राखी माका दाखय. अशी बांधतलय आणि काय तिती लायतलय? कशी लायतलय तिती? डोक्याक लायतलय? हा, येऊ मी. चल माका तू घेऊन जा. धर धर, उठा. उचलून घेऊन जाते माका. हा, उचलून घेऊन जा मग. हो, चालत जा. पण खाऊक काय दितलय माका ता सांग. काय खा काय नाही दितलय नको, खाऊक काय दितलय ते सांग आधी. लालू आणि नाही नाही, लालू आणि काय दितलय त्या पहिला सांग. मी येले नको आधी. लालू आणि काय दितले? हले बघ, माझ्याकडे बघ, हले बघ. ये नको आधी. लालू आणि काय दितले ते सांग. अगो येतय पण थांब रे, ढकलू नको. लालू आणि काय दितले माका? अगो लालू आणि काय दितलय? काय नाही दिवचं तर मी घरात जातोय. सोड माझा हात. नाही ना, माझा हात. चाय नको माका. माझा हात सोड, मी घरात जाते. माका लालू नको तुझे. कसली राखी आणलंय माका? कसल्या रंगाची हा? घाला दाचा. कसल्या रंगाची हा? तुझ्या घरात राखी आहे पण कसल्या रंगाची हा? सोडणार नाही हात मधून. चल, मी जातोय घालाक. चल मग. माका खाऊ दिले नाही काय नाही तू. चल, मी घालाक जातले. काय दितले ते सांग. काय खाऊ दितले ते सांग. हा चल तर दाखय माका. चल चल, दाखय माका काय तर. दाखय काय तर माका आधी. काय हा हले काय आता दाखय माका आधी. कुठे बसू? तिथे बसू? काय करणार तुम्हाला? बाप्पा करणार? कर. हा, किती राव. थांब थांब, 2 मिनिटं. दीदी त्याच्याकडे दे, बघ काय करता. हा घे घे घा. बांध बाबा, बांध. तूच बांध, तूच बांध.
थांब, मी गाठ मारून देते, गाठ मारून देते, मग तू पकड हा.
हा हा, तूच बांध बाबा सोन्या, तूच बांध. लाकी चालकी बांध. सुटतली मग ती. कोण हव्या? चालकी बांध. बांधलंय? हा, बाप्पा नमो कर परत एकदा माका बघूया. बाप्पा नमो कर परत एकदा.
पाय पड.
ये थांब. हा, आणि हे नमो कर.
हे गोल गोल फिर, हे कर.
हा, थांब रे, बाजूला राहा. व्यवस्थित नमो कर. हा.
आणि नमक वर पाय डोकं डोकं टेकून नमा कर, डोकं टेकून नमा कर दादाला.
हा, वा रे वा. दी एक माका. चाल की दी. हले शिंदी. वा ले वा, टक्करली एकदा. चला.